नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक दोनशे एक क्विंटल, कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक बत्तीस हजार सातशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.